नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S P academy G K या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस सर्व स्पर्धा परीक्षांकरिता काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय तटरक्षक दलासाठी देशातील पहिल्या स्वदेशी हॉवरक्राफ्टचे बांधकाम कोणत्या राज्यामध्ये सुरू झाले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पहा गोवा. गोवा या राज्यामध्ये भारतीय तटरक्षक दलासाठी पहिला स्वदेशी हॉवरक्राफ्टचे बांधकाम सुरू झाले आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने जुलै स्टॉर्म नावाचा सर्वात मोठा नौदल सराव आयोजित केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा रशिया. रशिया या देशाने जुलै स्टॉर्म नावाचा सर्वात मोठा नौदल सराव आयोजित केला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या आशियाई रोलर स्केटिंगमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा श्रेयसी जोशी. श्रेयसी जोशी हा दोन हजार पंचवीसच्या आशियाई रोल रोलर स्केटिंगमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट कोण ठरलेली आहे? तर ती पहा शिभू गणपती. व्ही एस एफ दलाची पहिली महिला स्निपर कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सुमन कुमारी. अलीगड मुस्लिम विद्यापीठ पहिल्या महिला कुलगुरू कोण आहेत? तर त्या आहेत नईमा खातून. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट कोण आहे? तर अनामिका व्ही राजीव ही भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट आहे. लष्कराच्या वैद्यकीय सेवा विभागाच्या पहिल्या महिला महासंचालक कोण? तर त्या आहेत साधना सक्सेना नायर. कोण आहेत? साधना सक्सेना नायर. दोन हजार पंचवीसच्या आशियाई रोलर स्केटिंगमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिला भारतीय संतशी जोशी. सोळा वर्षाखालील मुलांसाठी यूट्यूब यूट्यूब वापरण्यास कोणत्या देशाने बंदी घातली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पहा ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाने सोळा वर्षाखालील मुलांसाठी यूट्यूब वापरण्यास बंदी घातलेली आहे. हा प्रश्न, माधुरी हत्ती प्रकरण कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा महाराष्ट्र. माधुरी हत्ती प्रकरण हे महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे.
पुढचा प्रश्न, त्रेचाळीसावे लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पहा नितीन गडकरी. त्रेचाळीसावे लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने नितीन गडकरी यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. बघा, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? तर तो जगद्गुरू रामभद्राचार्य यांना भेटलेला आहे. दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार कोणाला भेटलेला आहे? तर तो मारियांगेला हंग्रिया यांना भेटलेला आहे. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना भेटलेला आहे. वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रो यांना भेटलेला आहे. सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना भेटलेला आहे. दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना भेटलेला आहे. बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीसचा सुरेश सावंत यांना भेटलेला आहे. दोन हजार पंचवीसचा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजिद यांनी मिळवलेला आहे. चिंता रवींद्रन पुरस्कार दोन हजार पंचवीसचा शरणकुमार लिंबाळे यांना मिळालेला आहे. भारतातील पहिले खाजगी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय विद्यापीठ कोठे सुरू करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पहा उत्तर प्रदेश. भारतातील पहिले खाजगी कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ उत्तर प्रदेश येथे सुरू करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात भिल्ल समुदायाद्वारे गावरी उत्सव साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा राजस्थान. राजस्थान या राज्यात गावरी उत्सव साजरा केला जातो. पॅलेस्टिनी इस्रायली संघर्ष संपविण्याचे आवाहन करणारा न्यू न्यूयॉर्क घोषणापत्र कोणी सुरू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पहा संयुक्त राष्ट्र. संयुक्त राष्ट्र यांनी न्यूयॉर्क घोषणापत्र सुरू केलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या दोन देशादरम्यान दोन हजार पंचवीसचा जिलॉंग करार करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा वरील दोन्ही. ऑस्ट्रेलिया आणि युनाय युनायटेड किंगडम या दोन देशांदरम्यान दोन हजार पंचवीसचा जिलॉंग करार करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, अमेरिकेने भारतातील आयातीवर किती टक्के दर लादण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पंचवीस टक्के. अमेरिकेने भारतातील आयातीवर पंचवीस टक्के दर लादण्याची घोषणा केली आहे.